सेमी 6 आहे का? सेमी 6 जाहीर केला जातो. 6 आहे का? सेमी फायनल 6 तास क्रमांक 1. कुठे गेला आप्पा इथलं? गणेश होती. सेमी 6 तास क्रमांक 1 आई एकविरा प्रसन्न घोट दर्जा गट क्रमांक 21 ची गाडी. सेमी 6 तास क्रमांक 2 वेताळबाबा प्रसन्न बोरमाळा गराडे आई गावदेवी प्रसन्न मल्हार किरण शेठ पाटील नेरे पनवेल गट क्रमांक 53 ची गाडी. सेमी 6 तास क्रमांक 3 रमेश बापराव लावण पांढरावर दररोज गट क्रमांक 15 ची गाडी. सेमी 6 तास क्रमांक 4 नागोबा प्रसन्न दीपक शेठ बनगर महबूब प्रेमी विरकरवाडी गट क्रमांक 38 मधली सामन्याची गाडी. सेमी 6 तास क्रमांक 5 पलवान वरुण पडोळे मायणी निसर्ग गार्डन कात्रज गट क्रमांक 36 ची गाडी. सेमी 6 तास क्रमांक 6 राजनंदनी चौधरी वारजे पुणे अनिल भोईर डोंबिवली गट क्रमांक 12 ची गाडी. सेमी 6 तास क्रमांक 7 आईगावदेव प्रसन्न ज्ञानेश्वर नारायण शेठ चोरमेका वावजे सोमेश पाटील देसाई पनवेल गट क्रमांक 58 ची गाडी. सेमी 6 तास क्रमांक 8 आयगावदेव प्रसन्न कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडोली कल्याण एमजे ज्वेलर्स बाबूशेठ माने घरणिकी गट क्रमांक 54 ची गाडी. आणि सेमी 6 तास क्रमांक 9 सिद्धिविनायक प्रसन्न काटकरवाडी गट क्रमांक 8 ची गाडी. हा सेमी फायनल या मैदानाचा 6 आहे. 6 परत एकदा ऐका.
सायका एक वरती आहे एकविरा प्रसन्न घोट तरजाईप, दोन वरती वेताळबाबा प्रसन्न बोरमाळा करोळे आई गावदी प्रसन्न मल्हार किरण शेठ पाटील नेरे पनवेल, तीन वरती रमेश बापराव लावंड पांढरावर जरूर, चार वरती नागोबा प्रसन्न सौभाग्यवती स्वाती दीपक शेठ बनगर महबूब प्रेमी विरकरवाडी, पाच वरती पैलवान वरुण पडोळे मायणी निसर्ग गार्डन कात्रज पुणे, सहा वरती राजनंदने चौधरी वारजी पुणे अनिल भोईर डोंबोले, सात वरती आई गावदी प्रसन्न ज्ञानेश्वरी नारायण शेठ चोरमेकर वावजे देसाई पनवेल, आठ वरती आई गावदी प्रसन्न कुमार रणवीर राहुल पाटील आडवली कल्याण एमजे ज्वेलर्स बाबूशन माने घरणिकी, आणि नऊ वरती सिद्धिनायक प्रसन्न काटकरवाडी ड. हा या मैदानातला सेमीफायनल 6-7 ऐका.